कल्ल्या, किती भारी नाचत्या तर मॅडम.
लय भारी.
हा ना.
अरे अशा नाचत्यात त्या म्युझिकच्या तालावरती काय सांगू तुला, जसं भर पावसात जंगलात मोरणी कशी नाचते. पसारा.
पसारा? अहो, तो पसारा नाही, पिसारा असतो, पिसारा.
<laughs> हा, तर तेच पिसारा, पिसारा फुलवून नाचते.
ना. काय ते मृगनयनी डोळे, काय ते गुलाबाच्या पाकळ्यावानी होठ, आणि त्याच होठाने मला म्हणले, रिठे माझ्यासाठी खेकडे धरून आणा. आणि तसाच मी या खाडीच्या दिशेने आलो बघ कल्ल्या. लईच भारी मॅडम आहेत बघ त्या. खेकडे तर आता काही सापडायचे नाहीत, अंधार पडायला लागलाय. असं करू, चल आपण मार्केटमधून खेकडे घेऊ.
चल आता काय मैदानात उतरलोच दोघं आपण, तर लढू आता. ला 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 ला.
कल्ल्या, मॅडम कुणाच्या होत्या ना रे?